गणेशोत्सव आणि आगामी ईदचा सण पाहता amaravati जिल्ह्यातल्या तिवसात पोलिसांनी रूट मार्च काढला होता. गणेशोत्सवाची धामधूम सुरू झाली असून येत्या काही दिवसात मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद हा सण देखील साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर तिवसा शहर आणि तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून शुक्रवारी हा रूट मार्च तिवसा पोलीस ठाण्यापासून सुरू होऊन शहरातील प्रमुख मार्गांवरून पुढे गेला. शिस्तबद्ध देखणा आणि आत्मविश्वासानं भरलेला हा पोलिसांचा संचलन पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्यांवर गर्दी केली होती. रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षेचा भाव निर्माण झाला. या रूट मार्चमध्ये तिवसा पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते.